ज्यानं लास्ट ख्रिसमस म्हणत अवघ्या पॉप जगतावर अधिराज्य गाजवलं त्या पॉपस्टार जॉर्ज मायकलचं ख्रिसमसच्याच दिवशी निधन झालं. वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी इंग्लंडमधल्या राहत्या घरी त्यानं अखेरचा श्वास घेतला. मायकलच्या अकाली मृत्यूनं पॉप जगतात खळबळ उडाली आहे. मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट असलं तरी हा मृत्यू नैसर्गिक असल्याचा दावा जॉर्ज मायकलच्या निकटवर्तीयांनी व्यक्त केला आहे. एकोणीसशे त्रेसष्ट साली जन्मलेल्या जॉर्जनं ऐंशीच्या दशकामध्ये पॉप विश्वामध्ये वादळ आणलं होतं. आशुतोष जावडेकर पाश्चिमात्य संगीताचे अभ्यासक आपल्यासोबत आहेत. आशुतोषजी, अतिशय दुःखद अशी ही बातमी आहे, काय सांगाल?
खरोखरी अतिशय दुःखद अशी बातमी आहे. जॉर्ज मायकल हा फार मोठा प्रतिभावान गायक आणि गीतलेखक देखील होता. त्याला आता दोन हजार सतराचे जे गीतलेखनाचं सगळ्यात मोठं अवॉर्ड असतं त्याच्यासाठी त्याचं नॉमिनेशनही झालं होतं. त्याआधीच दुर्दैवाने त्याचं निधन झालंय. आणि योगायोग म्हणजे त्याची ख्रिसमसची गाणी ही ऐंशीच्या दशकात खूप गाजली होती. लास्ट ख्रिसमस हे त्याचं प्रचंड गाजलेलं गाणं आहे. तर त्या ख्रिसमसच्याच आठवड्यामध्ये त्याचं निधन व्हावं हा देखील एक योगायोग म्हणायला लागेल. त्याच्या गाण्यांमध्ये पॉप, डिस्को पॉप ज्याला म्हणतात अशा पद्धतीचं सगळं अंग आहे. आणि व्हॅम नावाचा पहिला कंपू होता, अँड्र्यू रिडगेले नावाच्या गायकाबरोबर तो एकत्र गायचा. मग एकोणीसशे एक्क्याऐंशी ते शहाऐंशी त्यांनी तिथे एकत्र दोघांनी काम केल्यावर स्वतःचं काम चालू केलं. खूप वेगवेगळी गाणी आणली, जगण्यातले वेगवेगळे अनुभव आपल्या गीतांमध्ये मांडले. आणि मूलतः मी म्हणलं तसं तो रॉक नव्हता किंवा विद्रोही वगैरे तर अजिबात नव्हता.
हम्म,
तो पॉप छान गायक होता, प्रसिद्ध होता, जगभर जायचा. चीनमध्ये जेव्हा खूप कडक अशा पद्धतीचे लाल फितीतले निर्बंध होते तेव्हा पहिला पाश्चात्य गायक तिथे जाऊन त्यांनी परफॉर्मन्स केलेला.
हम्म, हम्म.
जगभर त्याला त्यावेळी प्रसिद्धी देखील त्यामुळे मिळालेली. आणि आता मी लास्ट ख्रिसमसचं म्हणलं तेच मला आता खरं गाणं आठवतंय की last Christmas I gave you my heart, तर गतवर्षी ख्रिसमसला माझं हृदय मी दिलं तुला, अगदी पुढच्याच दिवशी तू दिलंस ते परत मला. असं अगदी साधं सोपं सामान्य लोकांनाही पटकन आवडेल अशा पद्धतीचं त्याचं. आणि चाल देखील म्हणजे त्याची पटकन मी ऐकवतो म्हणजे अंदाज येईल की last Christmas I gave you my heart but the very next day you gave it away. This year to save me from tears I'll give it to someone special. अशी सोपी सरळ जनसामान्यांना भिडेल अशा पद्धतीची चाल आणि त्याच पद्धतीचे शब्द हा खरं तर जॉर्ज मायकलचा एक गुणविशेष मानायला पाहिजे. त्यामुळे सांगीतिक अशा अगदी निकषांवर केलं तर तो खूप उजवा ठरेल असं नाही, पण प्रत्येक पद्धतीचे गायक शेवटी संगीत विश्वात असतात.
नक्कीच.
तर हा जॉर्ज मायकल हा जनसामान्यांना भिडणारा, अत्यंत उत्कटपणे भिडणारा होता. एक मोठं दुःख त्याच्या गाण्यात आत होतं. तो मुळात समलिंगी आहे हे त्यांनी आत्ता नंतर सांगितलं.
हम्म.
आणि त्याचा ब्राझिलियन जो पार्टनर होता तो एड्सनी गेला. त्याचं सगळं दुःखही त्याच्या खूप गाण्यांमध्ये दिसतं, ते त्यांनी नंतर व्यक्त केलं. तर कुठेतरी एक अशी दुःखाची किनार असली की गाणी शेवटी कितीही साधी असली तरी जिवंत होतात, त्याच्यामध्ये एक प्रवाही पण येतं.
हं, हं.
तर ते सगळं त्याच्या गाण्यांमध्ये आलं होतं. बाकी तर मुळात हा ग्रीक मुलगा, म्हणजे जॉर्ज हे खरं, जॉर्ज मायकल हे त्याचं खरं नावच नाही, म्हणजे जिओर्जिओस हे त्याचं ग्रीक नाव आणि ग्रीक बापाचा इंग्लिश आईचा असा हा मुलगा पण इंग्लंडमध्ये वाढलेला आणि स्वतःच्या शेवटी कष्टांच्या आणि प्रतिभेच्या क्षमतेवर वाढत वाढत जाऊन खूप मोठा हा सेलिब्रिटी झाला.
नक्कीच. हं.
पैसे, प्रसिद्धी, त्या अनुषंगाने येणारी सगळी वर्तुळं असतात. दुर्दैवाने पॉप संगीतकारांना नेहमी ड्रग्सचा वळ विळखा एक वळखा पडलेला दिसतो, तसा त्यालाही होता.
हं, हं.
दोन तीनदा त्याला त्यासाठी अटक देखील झालेली होती. आणि एक मला वाटतं त्या सगळ्या पॉप गायकांच्या, कित्येक पॉप गायकांच्या आयुष्यात आपण बघतो की हा एक जो दुर्दैवानी भाग आहे की थोडी बेधुंद अशी जीवनशैली त्यांची होत जाते.
हं, हं.
कुठेतरी त्रेपन्नाव्या वर्षी एखादा जेव्हा प्रतिभावान गायक जातो तेव्हा त्यामागे तीही असेल का, आणि असं वाटून हळहळ वाटते, कारण शेवटी प्रतिभा असलेला माणूस जाणं हे जास्त वाईट असतं कधीही.
हं, हं, हं. नक्कीच. त्यामुळे अत्यंत प्रतिभावान आणि सर्वसामान्यांना भिडणारा एक आवाज, सर्वसामान्यांना भिडणारा एक पॉप सिंगर आपल्यातून गेल्या, निश्चितच याचं दुःख अवघ्या जगाला आहे.